शेतकऱ्यांना दिवसा मुबलक विजेचा पुरवठा करावा, शेतकऱ्यांसाठी प्रीपेड मीटर देऊ नयेत, वाढीव वीज दर कमी करावेत या आणि अन्य मागण्यांसाठी Kolhapur आतील महावितरणच्या मुख्यालयावर हिंदुत्ववाद्यांनी मोर्चा काढला. ताराबाई पार्कातील महावितरणच्या अधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. महावितरण कंपनीकडून ग्राहकांची आणि शेतकऱ्यांची पिळवणूक होत असल्याचा आरोप हिंदुत्ववादी संघटनांनी केलाय. शेतकऱ्यांना रात्रीचा वीज पुरवठा केला जातो, तो दिवसाही अखंडित राहावा, प्रीपेड मीटर देऊ नयेत. तसंच प्रीपेड मीटरची शासन सक्ती करणार असेल तर त्याचा जोडणी खर्च शासनानंच द्यावा. पूर्वी तीस पैसे युनिट दरानं वीज पुरवठा केला जात होता, तो आता चारशे पट वाढवलाय. ग्राहकांचं कंबरडं मोडण्याचं काम महावितरण करतंय. त्यामुळे दिल्ली आणि पंजाब सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारनं मोफत वीज द्यावी या आणि अन्य मागण्यांसाठी हिंदुत्ववाद्यांनी महावितरणसमोर निदर्शनं केली आणि अधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन दिलं. यावेळी मनोहर सोरप, प्रमोद घोरपडे, संजय कुलकर्णी, किशोर घाटगे, प्रसाद जाधव, शेखर विरकर, बबन खोपकर, कुमार काटकर, शिवानंद स्वामी, राजू शिंदे, विक्रम माने उपस्थित होते.